नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो सगळ्यांच्याच आयुष्याचा भाग आहे, पण तरीही त्यावर खूप गोंधळ आहे.
अगदी. विषय आहे पोषण आणि आहार. म्हणजे आपण जे खातो ते का खातो आणि त्यातून आपल्याला काय मिळतं. आपल्याकडे काही उत्तम नोट्स आणि लेख आहेत ज्याचा आधार घेऊन आपण यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो, आणि आपला उद्देश फक्त माहिती देणं नाहीये, तर त्या माहितीच्या मागे दडलेलं विज्ञान सोप्या भाषेत समजून घेणं आहे.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. पोषण म्हणजे नेमका काय? म्हणजे आपण अन्न का खातो? फक्त पोट भरण्यासाठी?
नाही नाही, इथेच तर सगळा आधार आहे. पोषण ही एक प्रक्रिया आहे. म्हणजे बघा, सजीवांनी अन्न आणि पाणी घेतलं आणि मग त्याचा वापर वाढीसाठी, ऊर्जेसाठी आणि इतर शारीरिक कामांसाठी केला, तर त्या प्रक्रियेला पोषण म्हणतात.
हम्म. अच्छा, आणि या कामांसाठी जे घटक लागतात ते म्हणजे पोषक तत्वे, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे अन्न खाण्यामागचा उद्देश फक्त पोट भरणं नाही, तर शरीराला एक प्रकारे इंधन पुरवणं, त्याची वाढ करणं आणि आजारांपासून संरक्षण करणं हा आहे.
बरोबर. आता आपल्या स्रोतांमध्ये पोषक तत्वांचे मुख्य प्रकार दिले आहेत. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने आणि बाकीचे. यातली आपली पहिली आणि सगळ्यात मोठी गरज आहे ती म्हणजे ऊर्जा.
हो, आणि ही ऊर्जा आपल्याला प्रामुख्याने मिळते कर्बोदकांमधून. म्हणूनच आपल्या आहारात भात, पोळ्या, भाकरी यांसारख्या तृणधान्यांचा समावेश जास्त असतो.
पण इथे एक गंमत आहे. आपले स्रोत सांगतात की कर्बोदके जास्त खा, पण आजकालचे सगळे डाएट ट्रेंड सांगतात की कार्ब्स कमी करा. हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा?
खूप चांगला मुद्दा आहे. याचं उत्तर कर्बोदकांच्या प्रकारात आहे. म्हणजे बघा, आपली पारंपरिक तृणधान्य जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी.
कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स.
हो, कॉम्प्लेक्स कार्ब्स. यातून ऊर्जा हळूहळू आणि बराच काळ मिळत राहते. आणि डाएट ट्रेंड्स ज्यांना विरोध करतात ते आहेत सिंपल कार्ब्स, म्हणजे साखर, मैदा.
जे पटकन ऊर्जा देतात आणि पटकन संपूनही जाते.
अगदी, ज्यामुळे परत भूक लागते. त्यामुळे स्रोत सांगतात की कर्बोदके खा, पण योग्य प्रकारची.
बरं, म्हणजे ऊर्जेसाठी फक्त कर्बोदकच पुरेसे नाहीयेत. तेल, तूप, लोणी यांसारखे पदार्थही आपण खातो.
हो, स्निग्ध पदार्थ. त्यांच्यापासूनही आपली ऊर्जेची गरज काही प्रमाणात भागते. आपण खाल्लेल्या अन्नातून आपल्याला उष्णतेच्या स्वरूपात ऊर्जा मिळते.
जी किलो कॅलरी या एककात मोजली जाते. आणि इथे एक माहिती आहे की वाढत्या वयातील मुलांना रोज साधारणपणे दोन हजार ते पंचवीसशे किलो कॅलरी ऊर्जेची गरज असते.
हो, ती गरज असते.
ठीक आहे, ऊर्जेचं तर झालं, पण शरीराच्या वाढीसाठी आणि झीज भरून काढण्यासाठी काय आवश्यक आहे?
त्यासाठी येतात प्रथिने, म्हणजे प्रोटीन्स. शरीराची वाढ करणं, झीज भरून काढणं आणि इतर महत्त्वाच्या जीवनक्रिया पार पाडण्यासाठी प्रथिने अत्यंत आवश्यक आहेत.
आणि ती आपल्याला कडधान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पनीर, दही.
हो, आणि तसेच मांस आणि अंडी यांमधून मिळतात.
इथे मला एक प्रश्न पडतो.
जे लोक पूर्णपणे शाकाहारी असतात त्यांना पुरेशी प्रथिने मिळतात का? कारण हा एक मोठा चर्चेचा विषय असतो.
मिळतात, नक्कीच मिळतात, पण त्यासाठी काळजी घ्यावी लागते. वनस्पतींमधील प्रथिने अनेकदा अपूर्ण असतात, म्हणजे त्यात शरीराला लागणारी सर्व अमिनो ॲसिड्स नसतात.
अच्छा.
म्हणूनच आपली डाळ भात किंवा खिचडी खाण्याची पद्धत आहे. धान्य आणि कडधान्य एकत्र केलं की एक संपूर्ण प्रथिन तयार होतं. आपल्या पूर्वजांना हे विज्ञान माहिती होतं.
वाह, म्हणजे आपल्या ताटातच उत्तर दडलेलं आहे. बरं, यासोबतच रोगप्रतिकारशक्ती आणि इतर क्रियांसाठी खनिजे आणि जीवनसत्वे लागतात. ती कमी प्रमाणात लागतात, पण त्यांच्याशिवाय चालत नाही, बरोबर?
अगदी. ती कमी प्रमाणात लागतात, पण त्यांच्या कमतरतेमुळे खूप गंभीर आजार होऊ शकतात.
चला तर मग काही महत्वाच्या खनिजांबद्दल बोलूया. पहिलं म्हणजे लोह. याचं काम काय आहे?
लोहाचं मुख्य काम आहे शरीराच्या सगळ्या भागांपर्यंत ऑक्सिजन पोचवणं. ते हिमोग्लोबिन तयार करतं.
आणि ते आपल्याला मांस, पालक, सफरचंद आणि मनुकांमधून मिळतं. याच्या अभावे ॲनिमिया किंवा पांडुरोग होतो.
हो, ज्यामुळे सतत थकवा जाणवतो, धाप लागते, विशेषतः महिलांमध्ये ही समस्या जास्त दिसते.
दुसरं महत्वाचं खनिज म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस. हे तर सगळ्यांना माहिती आहे.
हो, दात आणि हाडे मजबूत करण्यासाठी दूध, पालेभाज्या, मांस हे त्याचे स्रोत आहेत. याच्या कमतरतेमुळे दात खराब होतात आणि हाडे ठिसूळ बनतात.
आता तिसरं खनिज जे खूप महत्वाचं आहे, आयोडीन.
आयोडीन हे आपल्या थायरॉइड ग्रंथीसाठी आवश्यक आहे. ही ग्रंथी शरीराच्या वाढीचं नियंत्रण करते.
आणि म्हणूनच आपण आयोडीनयुक्त मीठ वापरतो, कारण त्याच्या अभावाने गलगंड हा आजार होतो.
बरोबर. आणि शेवटचे म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम.
यांचं काम काय?
शरीरातील पाण्याचं संतुलन राखणे आणि आपल्या नर्व्हस सिस्टीमचं म्हणजे चेतासंस्थेचं काम सुरळीत चालू ठेवणे.
म्हणजे स्नायूंच्या कार्यासाठी हे महत्वाचं आहे. ते आपल्याला मीठ, चीज, पालेभाज्या, फळे आणि डाळींमधून मिळतं.
हो, याच्या अभावाने स्नायूंमध्ये अशक्तपणा येऊ शकतो.
आता जीवनसत्वांबद्दल बोलूया. यांचे काही प्रकार आहेत का?
हो, याचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे जलविद्राव्य, म्हणजे पाण्यात विरघळणारी.
बी आणि सी जीवनसत्वे.
बरोबर. ती लघवी आणि घामावाटे शरीराबाहेर टाकली जातात, म्हणजे ती शरीरात साठवली जात नाहीत.
अच्छा, म्हणूनच त्यांचा रोज पुरवठा होणं गरजेचं आहे, नाही का?
अगदी. आणि दुसरा प्रकार आहे जल अविद्राव्य जीवनसत्वे.
ही जीवनसत्वे पाण्यात विरघळत नाहीत.
हो, ती शरीरातील मेदात म्हणजे स्निग्ध पदार्थात विरघळतात, त्यामुळे त्यांचा शरीरात साठा होतो. ए, डी, ई आणि के ही ती जीवनसत्वे आहेत.
म्हणजे यांचा ओव्हरडोस धोकादायक ठरू शकतो, कारण शरीर त्यांना सहज बाहेर टाकू शकत नाही.
बरोबर.
अति तेथे माती हा नियम इथे लागू होतो.
तर मग ही सगळी पोषकतत्वे योग्य प्रमाणात मिळवण्यासाठी काय करायला हवं? इथेच संतुलित आहाराची संकल्पना येते, बरोबर?
पासण्यासाठी अन्न पिरॅमिड म्हणजे फूड पिरॅमिड हे खूप सोपं साधन आहे.
हे पिरॅमिड नेमकं काम कसं करतं?
सोपं आहे, त्यात अन्नपदार्थांची वेगवेगळ्या गटांत विभागणी केलेली असते. पिरॅमिडमध्ये तळाशी जास्त जागा असते, म्हणजे त्या गटातले पदार्थ जास्त खायचे.
म्हणजे तृणधान्य.
हो, आणि जसं जसं आपण वर जाऊ तशी जागा कमी होते, म्हणजे ते पदार्थ कमी प्रमाणात खायचे, जसं की स्निग्ध पदार्थ किंवा गोड पदार्थ जे टोकाला असतात.
म्हणजे सर्वात कमी.
हां, या पिरॅमिडनुसार आहार निवडल्यास आपल्याला तंतुमय पदार्थही पुरेशा प्रमाणात मिळतात.
हो, फायबर.
जे पचनक्रियेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, ते न मिळाल्यास पचनक्रियेत अडथळे येऊ शकतात.
आणि या सगळ्यासोबतच पाणी, ज्याला आपण अनेकदा विसरतो.
खरंय, भरपूर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. दूध, ताक, लिंबू सरबत यातूनही ते मिळतं.
तर हे झालं एक आदर्श चित्र. पण जर हा समतोल बिघडला तर?
तर मग दोन गोष्टी होतात. एक म्हणजे कुपोषण.
कुपोषण म्हणजे फक्त कमी अन्न मिळणं इतकंच का?
नाही, तो एक गैरसमज आहे. शरीराला आवश्यक असणारी पोषक तत्व योग्य प्रमाणात न मिळण्याला कुपोषण म्हणतात. हे पुरेसे अन्न न मिळाल्याने होऊ शकतं किंवा असंतुलित आहारामुळेही होऊ शकतं.
म्हणजे एखादी व्यक्ती पोटभर जेवत असूनही कुपोषित असू शकते?
हो, आणि याच्या अगदी उलट आहे अतिपोषण.
गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने.
बरोबर, आणि दोन्हीही आरोग्यासाठी तितकंच हानिकारक आहे.
ही खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणजे कमी खाणं आणि चुकीचं जास्त खाणं दोन्ही धोक्याचं आहे.
हो, म्हणूनच संतुलन, विविधता आणि योग्य प्रमाण हेच निरोगी आहाराचे तीन मुख्य स्तंभ आहेत.
तर आजच्या या चर्चेतून आपण पोषण आणि आहाराचे महत्त्व खरंच खूप चांगल्या प्रकारे समजून घेतले. आपण कर्बोदके, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे यांसारख्या विविध पोषक तत्वांची कार्ये पाहिली.
आणि त्याबद्दलचे काही गैरसमजही दूर केले.
हो, संतुलित आहारासाठी अन्न पिरामिड कसे वापरावे हे शिकलो आणि कुपोषण व अतिपोषणाचे धोकेही जाणून घेतले.
पण जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपण एका दिवसाचा संतुलित आहार कसा निवडावा यावर बोललो. पण हा जो अन्न पिरामिड आहे, ही एक पाश्चात्य संकल्पना आहे, नाही का?
हम्म, बरोबर.
तर मग प्रश्न असा आहे की आपल्या रोजच्या पारंपरिक जेवणात आणि आपल्या स्थानिक हंगामी फळे भाज्यांमध्ये या अन्न पिरामिडच्या तत्वांना आपण अधिक चांगल्या प्रकारे कसं बसवू शकतो, जेणेकरून आपल्याला फक्त आरोग्यच नाही तर दीर्घकाळ टिकणारं आरोग्य मिळेल.